नमस्कार, आपलं MMP news चॅनलमध्ये आपलं सर स्वागत आहे. ते एक महिन्यापासून जे पेसा अंतर्गत कायद्यानुसार जे काही शिक्षक भरती विद्यार्थ्यांची रखडली होती, त्या अनुषंगाने त्यांची भरती या राज्य शासनाने त्वरित न केल्यामुळं त्यांना उचलतं पाऊल डायरेक्ट नाशिक येथे जे आदिवासी ऑफिस आहे त्या ठिकाणी एक महिना उपोषणाला बसून उईके एक मेन लीडर त्या ठिकाणी नाशिकला होते, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया की नेमकं त्या
सर्वप्रथम सगळ्यांना ही जी पेसा भरती 17 संवर्गाची जी पेसा भरती होती मागील एका वर्षापासून रखडलेली होती आणि शासनाकडे या 17 संवर्ग पेसा भरतीचा जेव्हा जेव्हाही समजा दाद मागताना किंवा त्यांच्याकडे पाठपुरावा करताना शासनाने ही जी पेसा भरती आहे ही केवळ आदिवासी समाजाशी संबंधित असल्यामुळे आदिवासी समाजाला कुठेतरी डावलण्याचा किंवा मग आदिवासी समाजाबद्दल त्यांच्या मनामध्ये जे काही उदासीनता होती त्या उदासीनतेच्या कारणामुळे त्यांनी ही भरती थांबून ठेवलेली होती. कारण वास्तव पाहता पेसा अंतर्गत भरती ज्यावेळेस झाली त्यावेळेसच नॉन पेसा कॅन्डिडेटना म्हणजे जे की बिगर आदिवासी आहेत त्यांना न्यायालयाच्या अधीन राहून नियुक्त्या दिलेल्या होत्या, परंतु पेसा भरतीतील 17 संवर्गाच्या उमेदवारांना ह्या न्यायालयाच्या अधीन राहून नियुक्त्या देण्यासाठीही शासन तयार नव्हतं. आणि याच्यासाठी मग मागं वर्षभरापासून पाठपुरावा केल्यानंतर मग 13 जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील 13 जिल्ह्यातील जेथे पेसा क्षेत्र घोषित आहे त्या 13 जिल्ह्यातील शेकडो विद्यार्थी मग 1 ऑगस्टपासून तर 30 ऑगस्टपर्यंत नाशिकच्या ईदगाह मैदानावरती आंदोलन करावं लागलं, उपोषण करावं लागलं, धरणे आंदोलन द्यावं लागलं आणि 28 तारखेला विराट असा भव्य आदिवासी समाजाचा विराट असा मोर्चा निघाल्यानंतरही शासन त्या गोष्टीकडे कुठेतरी कानाडोळा केला आणि त्या मोर्चाला प्रत्युत्तर म्हणून शासनाने आम्ही 15 दिवसामध्ये तुमची ही भरती पार पाडू या पद्धतीचं आश्वासन आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्र्यांनी दिलं आणि तथाकथितच उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी नाशिकचं सभेमध्ये असेल किंवा यवतमाळच्या सभेमध्ये आम्ही आदिवासी समाजाच्या पाठीशी आहोत, आदिवासी समाजाची भरती ही पूर्ण करू अशा पद्धतीचं आश्वासन दिलं होतं. परंतु 15 दिवस झाल्यानंतरही म्हणजे 15 ऑक्टोबरपर्यंत, 15 सप्टेंबरपर्यंत ती भरती झाली नाही, ती भरती रखडलेली होती. मग शेवटी या सगळ्या पात्रताधारकांनी 22 सप्टेंबरला मुंबई गाठून मग तिथे एक संबंध 13 क्षेत्रातील पूर्ण आदिवासी आमदारांची एक बैठक झाली आणि या पेसा भरतीचा मार्ग कशा पद्धतीने मोकळा करता येईल यासाठी प्रयत्न चालू केले. तरीही प्रयत्न करत असताना आपले महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री असतील किंवा दोन्ही DCM असतील, यांनी कुठलाही दाद दिली नाही, कुठलीही दाद दिली नाही. आणि या पेसाचं सर्वस्व जे की मायबाप म्हणून झिरवाळ साहेबांनी जे नेतृत्व केलं आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये आपल्या महाराष्ट्रातील 25 राखीव आणि प्लस 2 अराखीव असे 27 आमदार आणि 4 खासदारांचं योगदान असतानाही, इतक्या बहुल लोकसंख्येचा प्रश्न असतानाही शासन त्याच्याकडे जाणूनपूर्वक कानाडोळा करत होता. मग शेवटी आदिवासी समाजाचे मायबाप जे की पेसा क्षेत्राचे दैवत मानल्या जातात, मग माननीय झिरवाळ साहेबांनी जे की महाराष्ट्रातील विधानसभेचे उपाध्यक्षपद आहेत, त्यांना शेवटी स्वतःचा जीव धोक्यात टाकून तिसऱ्या मंजिलवरून, तिसऱ्या इमारतीवरून, मजल्यावरून उडी मारून आत्महत्येचा प्रयत्न करण्याचा अशा स्वरूपाचं आंदोलन करावं लागलं. आणि ते सगळं झाल्यानंतर कुठं मग शासन तेव्हा खडबडून जागं झालं आणि मग बैठकीसाठी किंवा चर्चेसाठी बोलवलं. चर्चेसाठी बोलवल्यानंतर 17 संवर्गातील पेसा भरती जी आहे त्या सगळ्या उमेदवारांना कायमस्वरूपी नियुक्ती देण्याचं जे मुख्य मागणी होती, तरीही ती मुख्य मागणी कुठेतरी डावलून मग जी जखम आहे, वर्षभरापासून जी जखम आहे पेसा क्षेत्रातील उमेदवारांना, त्या जखमेवर कुठेतरी मलम लावायचं सोडून फुंकर लावल्यासारखं हे मानधन तत्वावरती नियुक्ती दिलेली आहे. आणि त्यांनी सांगितलं की आपल्याकडे आता वेळ कमी आहे, आचारसंहितेचं कारण दाखवून त्यांनी सध्या मानधन स्वरूपाची नियुक्ती दिलेली आहे. ही मानधन स्वरूपाची नियुक्ती तुम्ही स्वीकारावी आणि ही मानधन स्वरूपाची नियुक्ती स्वीकारल्यानंतर आम्ही तुम्हाला अधिसंख्य पदामध्ये घेऊ किंवा मग त्यांना जे सेवा सुरक्षा आहे ही सेवा सुरक्षा तुम्हाला देऊ आणि यदाकदाचितच जी एकूण पेमेंट आहे किंवा एकूण जे वेतन आहे ते मूळ वेतन तुम्हाला मानधन स्वरूपामध्ये देऊ. अशा पद्धतीचं कुठेतरी थातुरमातूर त्या जखमेला मलम लावण्याचं किंवा फुंकर घालण्याचं शासन हे काम केलेलं आहे. याच्यातून असं एक दिसून येतं आहे की शासन कुठल्याही पक्षाचं असो, 2014 साली पेसा कायदा लागू झाल्यानंतर ना त्या शासनाने पेसा भरती केलेली आहे आणि आतापर्यंतचं शासन आलेलं आहे त्यांनीही पेसा भरतीसाठी इतकं पाहिजे तसं प्रयत्न केलेलं नाही. आणि ज्या अर्थी यावेळेस आता पेसा भरती 17 संवर्गाची भरती निघलेली आहे, तर त्यांना कुठेतरी सगळ्यांना मग कायम स्वरूपाच्या नोकऱ्या द्यायचं आणि पेसा क्षेत्रातील आदिवासी समाजाला हे मानधन स्वरूपावरती ठेवायचं. म्हणजे तुमच्याकडे गुणवत्ता असताना, परीक्षा पास झाले असताना, संबंध पात्रता असतानाही तुम्ही कंत्राटी स्वरूपाचं, मानधन स्वरूपाचं नियुक्ती घेणं म्हणजे शासनाच्या लक्षात आदिवासी समाज हा दुर्लक्षित समाज, दुर्घटित समाज किंवा त्याच्याकडे कानाडोळा करावं हे असं दीनदलित आणि मागासलेला समाज आहे असं म्हणून कुठेतरी शासनाच्या मनामध्ये आपल्या समाजाबद्दलची जी अनास्था आहे ती अनास्था शासनाने दूर करायला पाहिजेत. आणि ही मानधन स्वरूपाची जी नियुक्ती दिलेली आहे त्याचे कुठेतरी परमनंट किंवा मग कायम स्वरूपाची नियुक्ती द्यावं हे असं शासनाला एक माझं म्हणणं आहे. आणि या आंदोलनातून हे जे मिळालेलं आतापर्यंतचं यश म्हणा किंवा मग थोडीशी फुंकर घातल्यासारखं असेल तर आम्हाला कालपासून जे आहे ते मानधन तत्वावरील आदेश देण्याचे परिपत्रक सामान्य प्रशासनाने काढलेलं आहे. इथपर्यंत पेसा भरतीची माहिती आलेली आहे.
आता तुम्ही जे संप केलात आणि त्याच्यानंतर हे झिरवळ साहेबाचं जे काही आपलं मंत्रालयामधून खाली उडी मारणे, ह्या सगळ्या गोष्टी समाजासाठी एक समाजाचा एक नेता असल्यामुळं त्यांनी ती एक बाजू घेऊन केलेलं आहे आणि त्याच्यानंतरच राज्य शासनाने ही दखल घेऊन तुम्हाला तात्पुरतं भरती करण्याचा आदेश दिला आहे. पण याच्यावर तुम्ही समाधान आहात का? अजून पुढं तुम्हाला कायमस्वरूपीसाठी तुम्हाला अजून पुढं पाऊल उचलावं लागेल का?
निश्चितच पाऊल उचलावं लागेल आणि समाधान असण्याचा विषयच नाही, कारण ज्या अर्थी नॉन पेसा कॅन्डिडेट बिगर आदिवासी आमची आणि त्यांची पात्रता सारखी असताना त्यांना कायमची नोकऱ्या दिल्या जातात, त्यांना शासकीय नोकरीमध्ये न्यायालयाच्या अधीन राहून नियुक्त्या दिल्या जात आहे आणि केवळ आदिवासी आहोत म्हणून त्यांना मानधन तत्वावरती किंवा कंत्राटी तत्वावरती हे नियुक्त्या देणं हे कुठेतरी शासनाचे हे चुकीची बाब आहे किंवा आदिवासी समाजासंदर्भातली त्यांच्या मनातली उदासीनता दिसून येते. कारण संबंध महाराष्ट्रामध्ये कंत्राटी भरतीला विरोध झाला असतानाही फक्त 13 जिल्ह्यामध्ये आदिवासी समूहामध्ये, आदिवासीच्या पेसा क्षेत्रामध्ये कंत्राटी पद्धतीची किंवा मानधन स्वरूपाची जी नियुक्ती करणं हे अतिशय नियमबाह्य किंवा चुकीच्या पद्धतीचं आहे. आणि याच्यासाठी भविष्यामध्ये पेसा क्षेत्रातीलच नव्हे तर संबंध आदिवासी समाजाला या निर्णयाविरोधातच नव्हे तर आदिवासींवर चालवलेला जो अन्याय आहे याच्यासाठी प्रत्येकाने एकजूट राहायला पाहिजेत, प्रत्येकाने आवाज उठवला पाहिजेत आणि या सत्ताधारी शासनाला किंवा हे जे कोणी शासन असेल जे आदिवासीच्या संदर्भात अनास्था असेल त्यांना जागं करण्यासाठी, त्यांना होशवर आणण्यासाठी आणि आपला न्याय हक्क जो आहे, अधिकार आहे ते त्याचं संरक्षण करण्यासाठी आपल्याला यानंतरही कठोर पावले उचलावे लागतील. आणि त्याच्यासाठी आम्ही संबंध पेसाधारकच नव्हे तर आदिवासी समाजातील संबंध बांधव त्यासाठी आम्ही उलगुलान करण्यासाठी तयार आहोत आणि उलगुलान आम्ही निश्चितच करू.
आणि हे पेसा कायद्याअंतर्गत जे शिक्षक भरतीच्या अनुषंगाने आपण मोठा पाऊल उचलला आणि कदाचित काय 50% म्हणा किंवा मग थोडंफार तरी यश आपल्या वाटेला आलेलं आहे. पण हे जे पेसा अंतर्गत जे परिसरमध्ये जे आपलं किनवट माहूर तालुक्यामध्ये पेसा अंतर्गत जे काही कायदे आहेत किंवा योजने आहेत त्याची अंमलबजावणीसुद्धा या ठिकाणी दुर्लक्षित केल्या जाते.
पेसा क्षेत्रामधील केवळ पेसा भरतीचाच असा विषय नाही आहे, कारण पेसा क्षेत्र म्हणल्यानंतर पेसा क्षेत्र हे बाधित क्षेत्र आहे. ज्यावेळेस शासनाला राज्याचा असेल किंवा देशाचा विकास करायची जेव्हा वेळ आली त्यावेळेस या आदिवासी बांधवांकडून जल असेल, जमीन असेल, जंगल असेल या सगळ्या गोष्टी हस्तगत करून शासनाचा माध्यमातून लोकांचा विकास व्हावा याच्यासाठी आदिवासी त्या क्षेत्रातील आदिवासींवरती जे अन्याय झाले, जे बाधित आहेत, जे त्यांना जमीन आपल्या गमवाव्या लागल्या, रोजगार गमवावा लागला, मग त्या बाधित लोकांना विकासाच्या प्रवाहात आणण्यासाठी केवळ नोकरीच हा उपाय नाही तर त्यांना शिक्षण योग्य मिळालं पाहिजे, आरोग्यसेवा योग्य मिळाल्या पाहिजेत, त्यांच्या योजना ज्या आहेत त्या योग्य मिळाल्या पाहिजेत. आणि हे सगळं करत असताना अनेक समस्या आहेत, मग ते DBTची समस्या असेल, आश्रमशाळेची समस्या असेल आणि आश्रमशाळेमध्ये जे शिकणाऱ्या विद्यार्थ्यांच्या समस्या असतील, विद्यार्थिनीच्या समस्या असतील, हे एकंदरीत अशा एक ना अनेक अशा समस्या आहेत आणि त्या समस्येसाठी निदान समाजामध्ये जागृत झालेले, जे की पेसा क्षेत्रामधून त्यांना त्यांच्या हक्काची जाणीव झाली, त्यांच्या अधिकाराची जाणीव झाली, निदान तितक्या तरी उमेदवारांनी मला एक त्यांना एक आव्हान करायचं असेल आहे की त्या निदान तरी उमेदवारांनी या समस्येचा पाठपुरावा केला पाहिजे. समाजातून या समस्येचा एक पाठपुरावा करत असताना शासनानं धारेवर धरलं पाहिजे. शासनाच्या ज्या योजना आहेत त्याची प्रखरपणे अंमलबजावणी केली पाहिजे. याच्यासाठी प्रत्येक उमेदवारांनी, प्रत्येक पेसा क्षेत्रातील उमेदवारांनी आणि आदिवासी संघटनांनी, इतकंच नव्हे तर लोकप्रतिनिधींनीही याची प्रखरपणे अंमलबजावणी कशा प्रकारे करता येईल याच्यासाठी निश्चितच प्रयत्न केला पाहिजेत आणि ते प्रयत्न आम्ही करत राहू.
आणि आपले जे समाजाचे 27 जवळपास आमदार आहेत, त्यांच्याकडनं तुम्हाला काही पाठबळ मिळालं का? तुम्हाला जे नाशिकमध्ये एवढं मोठं आंदोलन केलं आज सणासुदीच्या या काळामध्ये, तिथं तुम्हाला काय व्यवस्था झाली? तुमची व्यवस्था कशा पद्धतीने तिथे होती किंवा करण्यात आली? कोणाकडनं काही आपली मदत झाली का?
हो, निश्चितच. आता 27 आमदार आणि 4 खासदार आहेत, तर हे इतकंच 31 लोकांचं जे सामाजिक प्रतिनिधित्व आहे आपल्या समाजाला मिळालेलं आरक्षणाच्या माध्यमातून, तर हे सगळेच्या सगळे 31 लोक सारख्या एका पाच हातातील पाच बोटासारखे सारखे नसतात. तर तशा पद्धतीने आम्हाला सगळ्यांकडूनच मदत मिळाली असं म्हणणं कितपत योग्य ठरेल हे तर माहीत नाही, परंतु काही असे विशिष्ट समाजामध्ये समाजाची बांधिलकी, समाजाची जाणीव असणारे आहेत, त्याच्यातील आदिवासी समाजाचे दैवत म्हणून आदरणीय झिरवाळ साहेब असतील किंवा सुनील भुसारा साहेब असतील, राजेश पाडवी साहेब असतील, हेमंत सावरा साहेब असतील, अशोकजी उईके साहेब असतील आणि संदीप धुर्वे साहेब असतील, त्याचबरोबर लहामाटे साहेब असतील आणि असे काही आहेत त्याच्यामध्ये आपले आमशादादा पाडवी साहेब असतील, असे काही हे जे धुरंधर सामाजिक नेते जे आहेत, प्रतिनिधित्व आहेत, ते समाजाशी नाळ कुठेतरी बांधलेली आहे आणि त्यांनी वारंवार येऊन आमच्याकडे पाहणी करायची, विद्यार्थ्यांच्या काय समस्या आहे ते पाहायचं. आम्हाला दोन्हीही आमदार निवासमध्ये राहण्याची सोय केली आणि हे करत असताना विद्यार्थ्यांच्या ज्या काही समस्या तिथे राहण्याची असेल, जेवणाची सोय असेल आणि या सगळ्या गोष्टी ते स्वतः जातीनं लक्ष देऊन करायचे आणि विद्यार्थ्यांची ही दयनीय अवस्था ते स्वतः पाहून स्वतः त्यांना पोटच्या मुलासारखं वाटायचं आणि ते आमच्यामध्ये येऊन बसायचे. तर असेही काही समाजामध्ये लोकप्रतिनिधी आहेत की अगदी ते समाजाशी एकरूपतेनं राहतात आणि अशाच पद्धतीने प्रत्येकच लोकप्रतिनिधींना आपल्या समाजाशी बांधिलकी बांधून ठेवावी अशी त्यांच्याकडून एकंदरीत अपेक्षा असेल.
धन्यवाद. आपण दिलेल्या MMP news चॅनलला बातचीतबद्दल आपले मनापासून धन्यवाद व तुम्हाला शुभेच्छा, कारण तुमच्या च्या संघर्षाला यश आलं आणि पुढील वाटचालीसाठी तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद. जोहार.